Praise the Lord. देवाची स्तुती असो. आज आपण दुष्ट शेतकरी आणि त्यांचा दृष्टांत याविषयी पाहणार आहोत आणि याचं पूर्ण वर्णन तुम्हाला मत्तय 21 याचं 33 ते 46 वचनामध्ये वाचायला भेटेल. तर ही तेव्हाची गोष्ट आहे जेव्हा येशूंनी हर्ष आणि जल्लोषात यरुशलेमेत प्रवेश केला होता. येशू जेव्हा शिष्यांना उपदेश करीत असत तेव्हा ते वेगवेगळे दृष्टांत सांगत असत आणि दुष्ट शेतकऱ्यांचा हा दृष्टांत येशूंनी शिष्यांना सांगितला. ते म्हणाले, एक मनुष्य होता, त्याचे शेत होते. त्याने आपल्या शेतात द्राक्षे लावली. शेताच्या भोवती त्याने एक भिंत बांधली आणि द्राक्षे कुस्करून रस गळण्याकरिता एक खड्डा करून घाणा तयार केला आणि टेहाळणी करण्यासाठी एक मळा बांधला. मग त्याने आपला मळा काही शेतकऱ्यांना करायला खंडाने दिला आणि मग तो परत गेला. जेव्हा द्राक्ष तोडणीचा हंगाम जवळ आला तेव्हा त्या मनुष्याने आपला वाटा आणण्याकरिता काही नोकर त्या शेतकऱ्यांकडे पाठवले. परंतु शेतकऱ्यांनी त्यांच्यावर हल्ला केला. एकाला मार दिला तर दुसऱ्या नोकराला जीवे मारले, नंतर तिसऱ्याला दगडमार करून ठार केले. मग शेतकऱ्यांकडे त्या मनुष्याने आणखी एकदा नोकर पाठवले. पहिल्यापेक्षा त्याने जास्त नोकर पाठवले, पण त्या शेतकऱ्यांनी त्यांना तशीच वागणूक दिली. नंतर त्याने स्वतःच्या मुलाला त्या शेतकऱ्यांकडे पाठवले. तो म्हणाला, ते निश्चितच माझ्या मुलाचा मान राखतील. पण जेव्हा त्यांनी त्याच्या मुलाला पाहिले तेव्हा ते एकमेकास म्हणू लागले की हा मालकाचा मुलगा आहे, तो वारस आहे, चला आपण त्याला ठार मारू आणि त्याचे वतन घेऊ. म्हणून त्यांनी त्याच्या मुलाला पकडले व बाहेर काढून ठार केले. तेव्हा येशूंनी शिष्यांना विचारले की ह्या द्राक्षमळ्याचा मालक जेव्हा येईल तेव्हा हे शेतकरी काय करतील? तेव्हा मुख्य याजक व काही पुढारी म्हणाले, तो त्या लोकांना खात्रीने मरणदंड देईल, कारण ते दुष्ट होते. नंतर तो मळा दुसऱ्याच खंडाने देईल व हंगामाच्या दिवसात त्याला जे पीक देतील त्याची वाटणी तो घेईल. तेव्हा येशू त्यांना म्हणाला, तुम्ही पवित्र शास्त्रात वाचले नाही का, जो दगड बांधणाऱ्यांनी नापसंत केला तोच दगड कोनशिला झाला, आणि हे सर्व प्रभूने केले आणि आपल्यासाठी हे सर्व अद्भुत आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतो की देवाचे राज्य तुमच्याकडून काढून घेण्यात येईल. देवाला आपल्या राज्यात ज्या गोष्टी हव्यात त्या गोष्टी जे लोक करतील त्यांना ते देण्यात येईल. म्हणून जो कोणी या दगडावर पडेल त्याचे तुकडे होतील व ज्या कोणावर हा दगड पडेल त्याचा मृत्यू होईल. येशूने सांगितलेली या बोधकथेचा अर्थ मुख्य याजकांना समजला व येशू त्यांच्याविषयी बोलत आहे हे त्यांनी ओळखले.
त्यांना येशूला अटक करायचे होते, पण त्यांना लोकांचे भय वाटत होते, कारण लोक येशूला संदेष्टा मानत असत. तर मंडळी, काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला या दृष्टांतामधून शिकायला भेटतात. आधी आपण हे समजून घेऊ. यामध्ये जो पुत्र आहे तो येशू ख्रिस्त आहे, जो जगाचे पाप घेऊन क्रुसावरती गेला. परंतु जे सैतानाची गुलामी करतात, जे मूर्तीपूजा, पापात, अंधकारमय जगात, व्यभिचारात अडकले होते, त्यांनी येशूचा स्वीकार केला नाही. कारण जे पाप करतात त्यांना नीतीची वचने समजत नाहीत. पुढे जसे येशूने शिष्यांना विचारले की तो द्राक्षमळ्याचा मालक शेतकऱ्यांचे काय करेल, तर तो परत येईल व त्या शेतकऱ्यांना मरणदंड देईल व खंडणी दुसऱ्यांना देईल. इथे दृष्टांत असे सांगतो की जेव्हा न्यायनिवाड्याचा दिवस येईल तेव्हा दुष्ट लोक नाश पावतील. पुढे बायबल सांगते, जसे इस्रायल लोकांनी प्रभूला ओळखले नाही, पण तोच प्रभू जगाचा उद्धारकर्ता, तारणारा म्हणून ओळखला गेला, जो पृथ्वीवर आला, आपले पाप घेऊन क्रुसावरती मारला गेला व तिसऱ्या दिवशी पुन्हा उठला आणि आता तो पित्याच्या बाजूला आहे आणि तोच कोनशिला आहे. म्हणून लोक हो, अजूनही त्याचा स्वीकार करा. पापमय जीवनातून बाहेर पडा, अंधकारमय जीवनातून बाहेर पडा, तरच तो तुम्हाला सार्वकालिक जीवनाचा वारस करेल. आणि तो दिवस दूर नाही जेव्हा आपण यहोवा पित्यासमोर न्यायनिवाड्यासाठी उभे असू आणि आपण तेव्हाच स्वर्गाच्या राज्यात प्रवेश करू जेव्हा आपण येशूवर आणि त्याच्या वचनांवर विश्वास ठेवू. मला आशा आहे तुम्हाला हा दृष्टांत समजला असेल. पुन्हा भेटू नवीन कथेसोबत. तोपर्यंत प्रभूची कृपा तुम्हावर आणि माझ्यावरही असो. आमेन.